श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आज मी आपणाला ध्येय साध्य करण्यासाठी काय करावे बरे हे मी एका लोककथेतून सांगणार आहे. तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी, आपणास ती नक्की आवडेल. तर आपण ध्येय साध्य करण्यासाठी काय लक्षात ठेवावे? एका व्यक्तीने पैसे कमवण्याचा प्रयत्न केला, विद्वान होण्यासाठी धर्मग्रंथ वाचले, पण शांती मिळाली नाही. ही जुन्या काळातील गोष्ट आहे. एक व्यक्ती त्याच्या गरिबीवर खूप दुःखी होता. त्याला वाटले की पैशाची कमतरता त्याच्या सर्व समस्यांचे मूळ आहे. एके दिवशी तो एका श्रीमंत उद्योगपतीला भेटला, ज्याच्या जीवनशैलीने त्याला प्रेरणा दिली. त्याने ठरवले की त्यालाही श्रीमंत व्हायचे आहे. त्याने कठोर परिश्रम करायला सुरुवात केली. काही पैसे जमवले, परंतु प्रत्यक्षात जितके त्याचे स्वप्न भव्य होते तितके श्रीमंत होणे खूप कठीण होते. त्याच्याकडे पैसे कमी होते आणि त्याचे मनही अस्वस्थ होते. एके दिवशी तो एका विद्वानाला भेटला. त्या विद्वानाशी बोलल्यानंतर त्याला वाटले की खरा आनंद ज्ञानात आहे, संपत्तीत नाही. त्या विद्वानाला भेटल्यानंतर त्याने धर्मग्रंथ आणि चांगली पुस्तके वाचायला सुरुवात केली आणि त्यात मग्न झाला. काही महिने गेले, पण नंतर त्याचे मन अभ्यासापासून दूर जाऊ लागले. यानंतर तो एका संगीतकाराला भेटला, ज्याच्या संगीताने त्याला आध्यात्मिक शांती मिळू लागली. त्याला वाटले की आता मी संगीतकार व्हावे. त्याने काही काळ संगीत शिकण्याचा प्रयत्न केला, पण यावेळीही त्याचे मन संगीतात जास्त काळ टिकले नाही. हे सर्व केल्यानंतर त्या व्यक्तीला एका संतांची भेट झाली. त्या दुःखी व्यक्तीने संताला सर्व काही सांगितले. त्याचे ऐकून संत म्हणाले की तुम्ही प्रत्येक वेळी तुमचे ध्येय बदलत राहता. जोपर्यंत तुम्ही पूर्ण समर्पणाने काम करत नाही आणि एकाच ध्येयावर टिकून राहत नाही, तोपर्यंत यश तुमच्यापासून दूर राहील. मन विचलित करण्यासाठी जगात अनेक आकर्षणे आहेत. जर तुम्ही प्रत्येक वेळी विचलित होत राहिलात तर तुम्ही कधीही तुमचे ध्येय साध्य करू शकणार नाही. तर आपणास या कथेतून मिळालेली शिकवण मी आपणास सांगत आहे. त्याचबरोबर आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे ही मी आपणास विनंती करते. तर कथेतून मिळालेली शिकवण आपणास अशी आहे की पहिल, ध्येय निश्चित करा आणि त्यावर टिकून राहा. आयुष्यात स्पष्ट दिशा नसल्यास कठोर परिश्रम वाया जातात. ध्येय निश्चित करा आणि त्यावर काम करत राहा. दुसरं, गोंधळात टाकणारी आकर्षणे टाळा. ज्ञान, प्रसिद्धी, संपत्ती, कला प्रत्येकाचे स्वतःचे आकर्षण असते, परंतु हे सर्व एकत्र मिळवता येत नाही. जो सतत एकाच मार्गावर चालतो तोच अखेर ध्येय गाठतो. अस्थिरतेमुळे यश मिळत नाही. हे तिसरं, वारंवार मार्ग बदलल्याने नवीन सुरुवात होते. प्रत्येक वेळी शून्यातून सुरुवात करणे म्हणजे वेळ आणि शक्ती दोन्हीचा अपव्यय आहे. पाच, खरा आनंद बाह्य नसून आंतरिक शांती आणि समाधानात असतो. तुमचे मन स्थिर नसल्यास संपत्ती, ज्ञान, संगीत यापैकी काहीही तुम्हाला पूर्ण आनंद देऊ शकत नाही. खरे आनंद बाहेर नाही तर मनाच्या शांती आणि समाधानात आहे. फा पाचवा, प्रामाणिकपणे आणि संयम ठेवून काम करणे हे खरे मंत्र आहेत. तुम्ही कोणतेही काम करा, ते पूर्ण प्रामाणिकपणा आणि संयमाने करा. असे काम केल्यानंतर यश हळूहळू मिळते, परंतु जेव्हा ते येते तेव्हा ते बराच काळ टिकते. पण जेव्हा आपणास यश मिळते तेव्हा आपण कधीही आपले ध्येय सोडू नये. आपण नेहमी वरपर्यंत विचार करावा आणि आपले पाय नेहमी जमिनीवरच ठेवावेत. त्याच्यामुळे आणखीन आपण चांगले ध्येय गाठू शकतो. हे स्वामी भक्तांनो, आजची जा केलेली सेव म्हणजे केलेली सेवा तुम्हाला कशी वाटली ते जरूर सांगावे. आपणास कथा कशी वाटली ते जरूर सांगावे. त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते आणि श्री स्वामी समर्थ म्हणते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपण लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर जरूर करावे. त्याच्यामुळे मी आपणास आणखीन कथा सांगेन.